नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी इथल्या दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला चालू मोसमातील दुसरा दक्षिणद्वार सोहळा आज शनिवार दिनांक वीस जुलै रोजी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी संपन्न झाला. दोन दिवसात बारा फूट पाणी वाढल्याने मंदिर निम्मे पाण्याखाली गेले आहे. दक्षिणद्वार सोहळ्याच्या निमित्ताने भाविकांनी स्नानाच्या पर्वणीचा आनंद घेतला. उत्सव मूर्ती श्री नारायण स्वामींच्या मंदिरात नेण्यात आली. मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा मंगळवारी पहाटे संपन्न झाला होता. पाणलोट क्षेत्रात धुवांधार पाऊस सुरू असल्याने पंचगंगा व कृष्णा नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दोन दिवसांपासून होणाऱ्या पावसामुळे पाण्याची पातळी वाढल्याने चालू मोसमातील दुसरा चढता दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. गुरुपौर्णिमा व दक्षिणद्वार असा दुहेरी योग साधत भाविक नदीपात्रात उतरून मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत आहेत. मंदिरात पाणी आल्याने मुख्य मंदिरात होणारे कार्यक्रम आता पूज्य नारायण स्वामी मंदिरात होत आहेत. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्वाभिमुख असून दत्त मंदिरासमोर वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहते. पावसाळ्यात नदीचे पाणी वाढल्याने मुख्य मंदिराच्या उत्तर द्वारातून कृष्णा नदीचे पाणी मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करून श्रींच्या मनोहर पादुकांना स्पर्श करीत मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडते. यालाच दक्षिणद्वार सोहळा असे म्हटले जाते. यावेळी मुख्य मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. तसेच या सोहळ्यात स्नान केल्याने मानवाच्या पापाचा ऱ्हास होऊन पुण्यप्राप्ती होते अशी भाविकांची धारणा व विश्वास असल्याने या सोहळ्यात स्नान करण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील भाविक मोठ्या संख्येने हजर होते.